मंडळी, एका बाजूला चार्ली चॅपलिन, दादा कोंडके यांच्यासारखा उत्साही वेंधळेपणा आणि दुसऱ्या बाजूला कादर खान, जॉनी लिव्हर यांच्यासारखी तुफान डायलॉग डिलिव्हरी, तर तिसऱ्या बाजूला लक्ष्मीकांत बेर्डे यांच्यासारखं कॉमेडीचं भयान टायमिंग, या सगळ्याचा परफेक्ट कॉम्बो म्हणजेच कॉमेडी किंग अभिनेता rajpal yadav. ज्याचा नुसता चेहरा बघितला तरी त्याच्या सिनेमातले सीन आठवून माणूस हसत हसत गडागडा लोळू लागतो. त्याची ऍक्टिंग तर क्लासच आहे, पण rajpal yadav माणूस म्हणून सुद्धा एक जेंटलमॅन आहे. सोळा मार्च एकोणीसशे एकाहत्तर रोजी उत्तर प्रदेशातील कुलरा या छोट्याशा गावात जन्मलेला rajpal yadav आज चोपन्न वर्षांचा आहे. मंडळी, सिनेमात काम करणाऱ्या प्रत्येक माणसाचं हेच मत आहे की प्रेक्षकांना रडवण्यापेक्षा त्यांना हसवणं तुलनेनं खूप अवघड काम आहे. पण rajpal yadav हेच काम अविरतपणे न थकता करत आलाय, ते पण काळजात आभाळा एवढं दुःख घेऊन. हो, वरवर हसरा आणि उत्साही चेहरा घेऊन वावरणारा राजपाल गेली पंचवीस वर्ष एक मोठं दुःख घेऊन जगतोय. पण त्यातूनही स्वतःच्या मनात दुःख पाळून लोकांना हसवण्याची जी महान कला त्यानं अवगत केली आहे त्याला तोड नाही. एकांतात रडणाऱ्या या राजपालचा सिनेमा प्रवास सुद्धा प्रचंड स्ट्रगलनं भरलेला आहे. आठ वर्ष त्यानं त्याच्या पहिल्या चित्रपटासाठी वाट पाहिली होती. आर्मीत जाऊन देशसेवा करण्याचं त्याचं लहानपणापासूनचं स्वप्न होतं, पण त्याच्या कमी उंचीमुळे त्याला ते पूर्ण करता आलं नाही. त्यानंतर घराला सपोर्ट म्हणून त्यानं कमी वयातच काम करायला सुरुवात केली आणि अशातच वयाच्या अवघ्या विसाव्या वर्षी त्याच्या आयुष्यात अशी घटना घडली ज्याचं दुःख आजपर्यंत त्याच्या काळजातून उतरलेलं नाही. नेमकं काय घडलं त्याच्यासोबत, कसा हा दीड फुटे अभिनेता आपल्या कॉमेडीच्या जीवावर भल्या भल्या स्टार्स लोकांना पुरून उरला, त्याचीच ही सगळी गोष्ट. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषय. मंडळी, सोळा मार्च एकोणीसशे एकाहत्तर रोजी उत्तर प्रदेशातील शहाजहानपूर जिल्ह्यातील कुलरा या छोट्याशा गावात राजपाल यादवचा जन्म झाला. लहानपणापासून त्याला आर्मीत जाऊन देशसेवा करण्याची फार इच्छा होती, पण त्याच्या बुटकेपणामुळे त्याला आर्मीत जाता आलं नाही. त्यानंतर त्याने ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये नोकरीसाठी अर्ज केला आणि तिथे त्याला टेलरची नोकरी मिळाली. घरची बेताची आर्थिक परिस्थिती बघता त्यानं ही नोकरी करण्याचा निर्णय घेतला आणि त्यानंतर तत्कालीन परिस्थितीनुसार त्याच्या कुटुंबियांनी त्याचं लग्न लावून दिलं. नोकरी आणि आनंदी वैवाहिक जीवन चालू असतानाच एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये म्हणजेच वयाच्या अवघ्या विसाव्या वर्षी त्याच्या आयुष्यात दुःखाचा डोंगर कोसळला. त्याची पत्नी त्याला सोडून देवाघरी गेली. झालं असं होतं की त्यावेळी राजपाल कामानिमित्त बाहेर होता. त्यावेळी मुलीला जन्म देताना त्याची पत्नी दगावली. राजपाल या प्रसंगाबद्दल आजही बोलताना खूप भावूक होतो. तो म्हणतो, माझ्या पत्नीला मी दुसऱ्या दिवशी जाऊन भेटणार होतो, पण तिला भेटायच्या ऐवजी मला तिला खांदा द्यावा लागला आणि तो माझ्या आयुष्यातील सगळ्यात वाईट दिवस ठरला.
त्यानंतर या भयंकर दुःखाला तोंड देत असताना त्यानं लखनौला जाऊन त्याच्या आयुष्याची नवीन सुरुवात करायची ठरवलं. लखनौला आल्यानंतर तो नाटकाकडे वळाला आणि नाटकामध्ये इंटरेस्ट आल्यानंतर आपल्याला आयुष्यभर हेच करायला आवडेल हे त्यानं ओळखलं आणि त्याचं पुढील शिक्षण घेण्यासाठी तो नॅशनल स्कूल ऑफ ड्रामामध्ये गेला. ही तीच संस्था आहे जिथून ओमपुरी, नसरुद्दीन शाह, इरफान खान, मनोज वाजपेयी, के के मेनन, नवाजुद्दीन सिद्दीकी, पंकज त्रिपाठी, संजय मिश्रा यांच्यासारखे जागतिक तोडीचे अभिनेते शिकले आणि त्यांनी आपल्या कलेची जगाला दखल घ्यायला लावली. राजपालने तिथून अभिनयाचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर तो मुंबईत आला. पण कमी उंचीमुळे मुंबईत आल्यानंतरही त्याला कामं मिळवण्यासाठी प्रचंड संघर्ष करावा लागला. खूप वर्षाच्या संघर्षानंतर एकोणीसशे नव्याण्णव साली त्याचा दिल क्या करे नावाचा पहिला चित्रपट रिलीज झाला. पण या चित्रपटातून त्याला विशेष प्रसिद्धी मिळाली नाही व हा चित्रपट त्याच्या कारकिर्दीत कोणतेही महत्त्वपूर्ण योगदान देऊ शकला नाही. पण या चित्रपटामुळे एक गोष्ट मात्र झाली, ती म्हणजे त्याची दिग्दर्शक राम गोपाल वर्मा यांच्यासोबत ओळख झाली. त्यावेळी राम गोपाल वर्मा यांनी त्याला शूल सिनेमात छोटीशी भूमिका दिली. राजपालने ती भूमिका वाजवली आणि रामूचा राजपालवर प्रचंड विश्वास बसला. विश्वास म्हणण्यापेक्षा रामूने राजपालच्या अभिनयाचं खरं पोटेन्शियल ओळखलं. हा तोच शूल सिनेमा ज्यात मनोज वाजपेयी हिरो होता आणि आपल्या सयाजी शिंदे यांनी जगप्रसिद्ध बच्चू यादव नावाच्या विलनची भूमिका साकारली होती. त्यानंतर राम गोपाल वर्मा यांनी राजपालला त्यांच्या जंगल चित्रपटासाठी कास्ट केलं. दोन हजार साली त्याचा जंगल हा चित्रपट प्रदर्शित झाला आणि राजपालच्या हरहुन्नरी अभिनयानं लोकांचं मन जिंकलं. म्हणजे कदाचित तुम्हाला पटणार नाही, पण या चित्रपटात राजपालची निगेटिव्ह भूमिका होती. त्याने सिप्पा या दरोडेखोराची भूमिका यात साकारली होती आणि त्याच्या याच निगेटिव्ह भूमिकेनं अनेकांचं लक्ष वेधलं होतं. त्याचा चित्रपट प्रवास खऱ्या अर्थानं सुरू झाला होता. पुढे रामूनं दोन हजार दोन साली दाऊदच्या डी कंपनीवर काढलेल्या कंपनी सिनेमात सुद्धा राजपालला भूमिका दिली. फक्त भूमिकाच नाही तर चक्क राजपाल यादवला सिनेमात तुमसे कितना प्यार है दिल में उतर कर देख लो हे सोलो गाणं गिफ्ट म्हणून दिलं. या चित्रपटानंतर राजपालचं नशीबच बदललं आणि त्याला एकामागून एक चित्रपट मिळू लागले. एका मुलाखतीत आपल्या त्या जुन्या संघर्षाच्या दिवसांबद्दल राजपाल म्हणाला होता की कधी काळी त्याच्याकडे बसमध्ये प्रवास करण्यासाठी पैसे नव्हते, पण त्यावेळी त्याने स्वतःला कसा तरी आधार दिला. मग एकोणीसशे नव्याण्णव नंतर त्याचं आयुष्य हळूहळू रुळावर आलं. पुढं प्रियदर्शन या मोस्ट टॅलेंटेड दिग्दर्शकानं राजपाल यादव मधला कॉमेडी अभिनेता त्याचं खरं टॅलेंट जगासमोर आणलं. हंगामा, मालामाल विकली, हलचल, चुपचुपके, भूलभुलैया, गरम मसाला, फिर हेराफेरी, ढोल, भागम भाग, दे दनादन, खट्टा मिट्टा या सगळ्या सिनेमात राजपाल यादवने मेन हिरोला खाऊन टाकावं इतकी भयान ऍक्टिंग केली आहे. हे सगळ्या सिनेमात लोकांना मेन हिरोपेक्षा जास्त त्याची कॅरेक्टर्स लक्षात राहिली, हेच त्याच्या अभिनयाचं यश आहे. मग तो मालामाल विकली मधला बाजी असो, निदान भूलभुलैया मधला छोटा पंडित, ढोल मधला मार खाणारा मारू असो, निदान खट्टा मिट्टा मधला कामात कुचराई करणारा रंगीला किंवा चुपचुपके मधला मुझे सब आता है इसको बिलकुल कुछ नहीं आता म्हणणारा बंड्या असो, राजपाल बघून हसायला नाही आलं तर तुमच्या टांग खालून जाईल. प्रियदर्शनने जगाला नवा राजपाल दिला. प्रियदर्शन नंतर डेव्हिड धवनने त्याला संधी दिली. पार्टनर मधला छोटा डॉन राजपालनं कुठल्या कुठं नेऊन ठेवला. दरम्यान अपना सपना मनी मनी, मेरी पत्नी और वो, मुझसे शादी करोगे, भूतनाथ जुडवा यांसारख्या एकूण दोनशे चित्रपटांमध्ये आतापर्यंत त्यानं काम केलेलं असून बॉलिवूडच्या अमिताभ, शाहरुख, सलमान यांच्यापासून सगळ्या मोठमोठ्या स्टारसोबत त्यानं काम केलेलं आहे. दरम्यान तो ज्यावेळी ज्यावेळी स्क्रीनवर येतो त्यावेळी फक्त तोच सर्वांना पुरून उरतो, मग समोर कुणीही असो, असा अफलातून त्याचा स्क्रीन प्रेझेन्स आहे. राजपाल यादवनं साकारलेली कॅरेक्टर्स आज नंबर वन मीम मटेरियल आहेत, ही सुद्धा त्याच्याच कामाची पोचपावती आहे. मंडळी, राजपालच्या अपार मेहनतीला आणि संघर्षाला आता कुठं यश आलंय आणि आता सगळं व्यवस्थित चालू आहे असं दिसत होतं. पण दोन हजार दहा मध्ये घडलेल्या एका घटनेमुळं त्याला नोव्हेंबर दोन हजार अठरा मध्ये जेलमध्येही जावं लागलं. दोन हजार दहा साली त्यानं दिग्दर्शक म्हणून आता पता लापता हा सिनेमा बनवण्यासाठी पाच कोटी रुपयांचं कर्ज घेतलं होतं. ही रक्कम त्याला फेडता न आल्यानं कर्ज देणाऱ्या व्यक्तीने कोर्टात धाव घेतली. त्यावेळी दहा कोटी चाळीस लाख रुपये परत करणार असा करार कोर्टात झाला होता, पण प्रत्यक्षात तसं झालं नाही. राजपाल पैसे परत करू शकला नाही आणि त्याला दोन हजार अठरा साली तुरुंगवासाची शिक्षा झाली. तो यावेळी तीन महिने तुरुंगात बंद होता, पण तुरुंगातही त्याच्यातील कलाकार शांत बसला नाही. तुरुंगात असताना त्याने तिथं अभिनय कार्यशाळेचं आयोजन केलं होतं. कैद्यांनी कला शिकावी आणि कलात्मक व्हावं अशी त्याची इच्छा होती, म्हणून त्यानं तुरुंग प्रशासनाकडून रितसर परवानगी घेऊन तुरुंगात अभिनय कार्यशाळा चालवली. त्याच्या मनमिळावू व आनंदी स्वभावामुळे तुरुंगातील कैदी व प्रशासकीय अधिकारी सुद्धा त्याच्यावरती खुश होते असं सांगण्यात येतं. म्हणजे राजपाल यादवने त्याच्या आयुष्यात असा एक काळ पाहिला आहे जेव्हा त्याच्या डोक्यावर छप्पर नव्हतं. त्याच्या घराची परिस्थिती खूपच बिकट होती. शिवाय अगदी विशीतच पत्नी सोडून गेल्यामुळे तो पूर्णतः कोसळलाही होता. पण कुटुंबाच्या पाठिंब्यामुळे आणि त्याच्यातील कलेमुळे तो आज यशस्वीरित्या उभा राहू शकलेला आहे. मंडळी, चित्रपटात आपली गाडी बऱ्यापैकी रुळल्यानंतर राजपालनं दोन हजार तीन साली राधा यादव यांच्याशी दुसरं लग्न केलं. तिनेही त्याला आजपर्यंत खूप मोलाची साथ दिली असून तिच्याबद्दल अधिक बोलताना राजपाल म्हणतो की माझ्या कुटुंबियांनंतर राधाने मला खूप सपोर्ट केला असून माझ्या यशात तिचं शंभर टक्के योगदान आहे. शिवाय माझ्या पहिल्या बायकोपासून झालेल्या मुलीला तिने आपल्या मुलीप्रमाणे सांभाळलं असून यासाठी मी तिचा नेहमीच आभारी असेल. पण अगदी सर्वसामान्य घरातून पुढे आलेला व आयुष्याच्या वेगवेगळ्या टप्प्यावर अनेक दुःखद प्रसंगांना सामोरं जावं लागलेला राजपाल आजपर्यंत त्या सगळ्या संकटांना व सगळ्या दुःखांना मागं टाकून करोडो लोकांना मनमुराद आनंद देण्यासाठी आपली कला जोपासत आहे.
त्याच्या याच कलेमुळे आज त्याला कॉमेडीचा बादशाह किंवा कॉमेडीचा छोटा डॉन असंही प्रेमानं म्हटलं जातं. शिवाय एका मीडिया रिपोर्टनुसार अगदी शून्यातून सुरुवात केलेल्या राजपालची आज साधारण पन्नास कोटी रुपयांच्या आसपास प्रॉपर्टी असल्याचं सांगण्यात येतं. राजपालकडे बघून कळतं की तुमची शारीरिक उंची किंवा तुमचं कोणतंच दुःख तुम्हाला कर्तृत्वाचा माउंट एव्हरेस्ट सर करण्यापासून रोखू शकत नाही. तुम्हाला राजपाल यादवचा हा प्रवास कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनललाही सबस्क्राईब करा. सोबतच हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथेही आपल्या vishaych bhari एफ बी या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.